किती दिवस आणखी फक्त आठवणींमध्येच झुरायचंय? किती दिवस आणखी फक्त आठवणींमध्येच झुरायचंय? पुन्हा एकदा गप्पांची मैफिल रंगवून मनमुराद हसायचंय. भेटूया ना यार एकदा आजचा क्षण निसटून जाण्याआधी. भेटूया ना यार एकदा आजचा क्षण निसटून जाण्याआधी. गुंफूया ना सोबतीच्या आठवणींचे मोती आयुष्य संपण्याआधी. पैशांसाठी म्हणून का रे ही तिजोरी आजन्म पेटीतच ठेवावी? पैशांसाठी म्हणून का रे ही तिजोरी आजन्म पेटीतच ठेवावी? ओंजळीत येणाऱ्या सुगंधासाठी तू मूठ झाकून ठेवावी. पैशांनीसुद्धा नाही रे मिळणार हे दिवस उद्या निघून गेल्यानंतर. पैशांनीसुद्धा नाही रे मिळणार हे दिवस उद्या निघून गेल्यानंतर. कालही, आजही नि उद्याही मग असंच राहील आपल्यातलं अंतर. असंच राहील आपल्यातलं अंतर.